नमस्कार, मी Bhausaheb Kasbe, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. तर राज्याचे मंत्री, बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून असं सांगितलं आहे की राज्यामध्ये पूर परिस्थिती, अतिवृष्टी हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने या अशा बाधित झालेल्या शेतकऱ्याकडे जास्त लक्ष दिलं आहे. त्याच्यामुळे जो हा लाडकी बहिणीचा जो काही निधी आहे तो मंजूर होण्यास वेळ लागत आहे. आता त्याची जी काही प्रक्रिया आहे ती आता सध्या चालू आहे. त्याच्यामुळे या लाडकी बहिणीचा जो काही हप्ता आहे, तो जो काही निधी आहे तो मंजूर करण्याची एक प्रक्रिया चालू आहे. तर लवकरात लवकर या जो काही निधी आहे तो लवकरात लवकर मंजूर होईल आणि लवकरात लवकर या सणासुदीच्या टायमामध्ये लाडकी बहिणीच्या अकाउंटलाही जो काही हप्ता आहे, जो काही निधी आहे तो जमा करण्यात येईल, अशी माहिती बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. 2.5 लाखाहून जास्त महिला यामध्ये अपात्र ठरल्या आहेत. ज्यावेळेस तुमची KYC केली होती, ज्यावेळेस तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे व्हेरीफाय करण्यात आलं होतं, त्यावेळेस भरपूर महिलांचे 2.5 लाखाहून जास्त हे वार्षिक उत्पन्न असल्यामुळे 2.5 लाखाहून जास्त महिला यामध्ये अपात्र ठरल्या आहेत. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेतकऱ्यासाठी सरकार हे खंबीरपणे उभं राहिलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या महिलेचं आर्थिक उत्पन्न, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, आता अशा कुटुंबांना जे काही पात्र महिला आहेत त्यांना आता अपात्र करण्यात येत आहे. 2.5 लाखाहून जास्त ही संख्या पोहोचली आहे, कारण त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. त्या कुटुंबांची पण पडताळणी सध्या सुरू आहे. जे कुटुंब 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत अशा महिलांना आता अपात्र करण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये जो काही निधी आहे त्यावरती लवकरात लवकर GR निघेल, यावरती प्रक्रिया पण चालू झालेली आहे. कारण दिवाळीपूर्वीच दोन्ही हप्ते एकत्र दिले तर महिलांसाठी ही गोड आनंदाची बातमी होईल. तर लवकरात लवकर सरकार यावरती मार्ग काढतील आणि लवकरात लवकर जो काही निधी आहे तो मंजूर करतील आणि दिवाळीपूर्वीच महिलांच्या बँक अकाउंटला हे जो काही हप्ता आहे, जो काही निधी आहे तो जमा करतील. तर अशी एक छोटीशी अपडेट होती. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.